नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर भरत असाल तर काळजीपूर्वक भरा. हे कागदपत्र अपलोड करताना चुकू नका, नाहीतर दीड हजार रुपये विसरावे लागतील. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात अतिशय जोराशोरामध्ये चालू आहे. खूप जण यांचा फॉर्म भरत आहेत, पण फॉर्म भरताना काही काळजी घ्यायची आहे, अन्यथा पंधराशे रुपये तुम्हाला कायमचे विसरावे लागणार आहेत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि हा व्हिडिओ खूप इंटरेस्टेड होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती समजून घ्या. कारण कोणतं बँक खातं तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे ही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा किंवा जे फॉर्म भरत आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे ज्यावेळेस तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताय त्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे मित्रांनो कागदपत्र. कागदपत्रच हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात महत्त्वाचा पॉइंट आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळं कागदपत्र ज्यावेळेस तुम्ही अपलोड करताय त्यावेळेस लक्षपूर्वक अपलोड करा आणि कागदपत्र तुम्हाला कशा प्रकारे अपलोड करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे कोणताही कागदपत्र तुमचा म्हणजे ब्लर होणार नाही किंवा तुमचा कागदपत्र फोटो काढल्याच्या नंतर व्यवस्थित दिसत नाही, याची अडचण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम कागदपत्राविषयी आपण बोलूयात. कागदपत्रा म्हणजे आधार कार्ड आहे. आता आधार कार्ड तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आधार कार्ड दोन्ही साईड म्हणजे आधार कार्डची समोरची जे व्यक्तीचं नाव असते, संपूर्ण माहिती असते ती साईड आणि पाठीमागची साईड याच्यामध्ये त्यांचा पत्ता असतो, ती साईड तुम्हाला कशा प्रकारे अपलोड करायची आहे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमचं बँक अकाउंट आहे. आता ते बँक अकाउंट आहे तुम्हाला कोणतं अपलोड करायचं आहे ते सांगणार आहे. तर आता कागदपत्रामध्ये सरकारने वेळोवेळी वेगवेगळे बदल केलेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी शासन निर्णय काढलेले आहेत, त्याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या पहिले पूर्वीच दिलेले आहेत की शासनाने कोणत्या कोणत्या कागदपत्रामध्ये सूट दिलेली आहे, कोणते कागदपत्र त्यांनी वगळलेले आहेत, त्याच्यानंतर कोणते कागदपत्र तुम्हाला अपलोड करायची गरज नाही, त्याऐवजी कोणते कागदपत्र अपलोड करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जे कागदपत्र सरकारने सांगितलं होतं ते होतं डोमासाईल. आता हे डोमासाईल काय असते? डोमासाईल हे अधिवास प्रमाणपत्र असते, त्यालाच आपण नॅशनॅलिटी सुद्धा म्हणतो. नॅशनॅलिटी म्हणजे याचा अर्थ असा होतो की अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात गेल्या पंधरा वर्षापूर्वीचे रहिवासी आहात किंवा महाराष्ट्रात तुम्ही गेल्या पंधरा वर्षापासून राहताय याचा रहिवासी पुरावा म्हणजे डोमासाईल प्रमाणपत्र आहे, त्यालाच नॅशनॅलिटी म्हणतो, त्यालाच आपण अधिवास प्रमाणपत्र सुद्धा म्हणत असतो. आता त्याच्यामध्ये सरकारने काय सांगितलं की अधिवास प्रमाणपत्राऐवजी त्यामध्ये तुम्हाला आता पर्याय उपलब्ध करून दिले आहेत, त्याच्या जागी तुम्ही तुमच्या शाळेचा दाखलाही अपलोड करू शकता आणि क-, कदाचित तुमच्याकडे जर शाळेचा दाखला नसेल, म्हणजे काही महिला आहेत की ज्यांची शिक्षण झालेलं नाही, त्या शाळेत नाहीत, मग त्यांच्यासाठी दुसरा कागदपत्र काय, तर त्यांच्यासाठी त्यांचा जन्मनोंद आहे. आता जन्मनोंदमध्येही खूप साऱ्या व्यक्तींना प्रॉब्लेम येत आहे की जन्मनोंद ऑनलाईन अपलोड करावी लागणार आहे आणि जन्मनोंद आता खूप जुने जे ग्रामपंचायत कार्यालय आहेत किंवा काही ग्रामपंचायत जॉईंट ग्रामपंचायत होते आता वेगळ्या झालेल्या आहेत आणि खूप साऱ्या ग्रामसेवकाकडे सेवकाकडे किंवा ग्रामपंचायत कार्यालयाकडे जुना डेटा उपलब्ध नसल्यामुळं तो ऑनलाईन जन्मनोंद प्रमाणपत्र देणंही शक्य नाही. मग आता अशा वेळेस तुम्ही डोमासाईल प्रमाणपत्राऐवजी काय करणार, तर तुमच्याकडे जन्माचा दाखलाही नाही, शाळेचा दाखलाही नाही, तर तुम्ही तुमचं तिथं पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड अपलोड करू शकता. आता पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड कोणतं, आता तुम्ही म्हणसाल की मला याच वर्षी मतदान कार्डाचा जो आहे तो अधिकार आलेला आहे, मतदान करण्याचा अधिकार आलेला आहे, तर मग जुनं मतदान कार्ड कसं ओळखायचं? तर जुनं मतदान कार्ड मित्रांनो यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जुनं मतदान कार्ड हे तुम्हाला लॅमिनेशन केलेलं मतदान कार्ड होतं, ते मतदान कार्ड तुम्ही ते अपलोड करू शकता. किंवा त्याऐवजी तुम्ही आता काय करू शकता, तर त्याऐवजी तुम्ही तुमचे राशन कार्ड हे अपलोड करू शकता. आता तुम्ही म्हणसाल की तुमचं राशन कार्ड याच वर्षी लग्न झालेलं आहे, ते राशन कार्ड तुम्हाला कसं अपलोड करायचं आहे, तर त्या जागी तुमच्या पतीचे राशन कार्ड हे तुम्ही ते अपलोड करू शकता की पंधरा वर्षाचा रहिवासी पुरावा आहे, ते मतदार राशन कार्ड तुम्ही अपलोड करू शकता. किंवा त्या जागी आता सरकारने अजून एक पर्याय दिलेला आहे की तुम्ही स्वघोषणापत्र हे तिथे देऊ शकता. आता ते झालं. आता त्याच्यानंतर राशन कार्ड, त्याच्यानंतर तुम्हाला दोन नंबरचा पर्याय असतो राशन कार्ड अपलोड करायचे. राशन कार्डचाही पर्याय तुम्हाला मी सांगितलेला आहे. किंवा राशन कार्ड तुमच्याकडे नसेल आणि तुम्ही एका वर्षाचं रहिवासी प्रमाणपत्र आपलं उत्पन्नाचं प्रमाणपत्र जर काढलं असेल तर ते प्रमाणपत्र तुम्ही तिथे अपलोड करू शकता. तहसीलमधून एका वर्षाचे जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र तुम्हाला तहसीलदारामार्फत देण्यात आलेले तेही तुम्ही तिथे अपलोड करू शकता, काही अडचण नाही. नसेल तर तुमच्या पतीचे राशन कार्ड तुम्ही तिथे अपलोड करू शकता. त्याच व्यक्तीने अपलोड करायचं ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे आणि ज्यांचं म्हणजे लग्न पहिलेच झालेलं आहे त्यांचं तर ऑलरेडी राशन कार्डमध्ये नाव असेलच. आणि तरीही जर तुमच्याकडे राशन कार्डच नसेल तर त्यासाठीही स्वघोषणापत्र हे देण्यात आलेलं आहे, तेही तुम्ही तिथे अपलोड करू शकता. आता त्याच्यानंतर आता पर्याय येतो मित्रांनो चार नंबरचा, तिथे तुम्हाला अपलोड करायचे आहे तुमचं हमीपत्र. आता हमीपत्र अपलोड करते वेळेस लक्षपूर्वक अपलोड करा. तिथे काही हमीपत्र बोगस हमीपत्रही देण्यात आलेले आहेत. खूप सारे फॉर्म व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून एडिट केलेले फॉर्मही येत आहेत. तर तुम्हाला तेच हमीपत्र अपलोड करायचं आहे ज्या हमीपत्रावरती टिक करण्यासाठी तुम्हाला रिकाम्या चौकटी देण्यात आलेल्या आहेत, हे हमीपत्र तुम्हाला तिथे अपलोड करायचे आहे. त्या हमीपत्रावर तुम्हाला चारही ज्या तुम्ही पात्र असताल, तुम्हाला ज्या बाबी मान्य असतील ते तुम्हाला राईट करायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुमची सही किंवा अंगठा जो असेल तो अंगठा करायचा आहे आणि ते हमीपत्र तुम्हाला तिथे अपलोड करायचं आहे. आता सर्वात मोठा जो विषय आहे तो आहे बँक अकाउंट. आता बँक अकाउंट म्हणजे बँकेचं खातं तुम्हाला कोणतं अपलोड करायचं आहे. आता खूप जण म्हणतात माझं पी डी सीचं अकाउंट आहे, खाजगी बँकेचं अकाउंट आहे, त्याच्यामध्ये आता खूप साऱ्या बँक आहेत, त्याच्यामध्ये बुलढाणा अर्बन आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक आहेत, सु सुंदरलाल सावजी बँक असेल, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रत्येक शहरामध्ये खाजगी बँक आलेल्या आहेत आणि त्या खाजगी बँकांचे पासबुक त्यांच्याकडे आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे ते आम्ही कसं अपलोड करायचं किंवा अपलोड करावं की नाही करावं. तर लक्षात ठेवा, तुमचं कोणतंही खातं असू द्या, ते तुमचं खातं आधार संलग्न असलं पाहिजे आणि ज्यावेळेस तुम्ही माहिती भरताय त्यावेळेस तुम्हाला त्या बँकेचा I F C code मिळालेला पाहिजे. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही माहिती भरता त्यावेळेस तुम्हाला काय काय भरायचं आहे, तुम्हाला ते तुमचं बँकेचं नाव भरायचं आहे, खातेदाराचं नाव भरायचं आहे, खाते क्रमांक भरायचा आहे आणि I F C code हा भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक पर्याय विचारला जातोय, त्या पर्यायामध्ये तुमचं बँक खातं आधारलं आधारशी लिंक आहे किंवा आधार संलग्न आहे किंवा नाही हे असं विचारतंय, तुम्ही तिथं होय करताय. आता लक्षात ठेवा, आधार संलग्न खातं तुम्हाला कसं ओळखायचं आहे, तर खूप साऱ्या अशा महिला आहेत की ज्यांच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचे पैसे येत आहेत. तर लक्षात ठेवा, आता पी एम किसान योजनेचे आधार संलग्न असलेल्या बँकेमध्येच पैसे येत आहेत. आता खूप साऱ्या लोकांची जिल्हा मध्यवर्ती बँक आहे त्याच्यामध्येही पैसे येत आहेत, खूप साऱ्यांच्या पोस्टाच्या बँकेत पैसे येत आहेत, एस बी आय बँकेत येत आहेत, सेंट्रल बँकेत येत आहेत, किंवा बँक ऑफ महाराष्ट्र असेल, महाराष्ट्र ग्रामीण असेल, अशा बँकामध्ये येत आहेत. किंवा याच्यामध्ये अजून एक पर्याय सांगतो, काही महिलांकडे गॅस जो आहे, उज्ज्वला योजनेचा गॅस आहे, तो गॅस त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे ज्यांच्या खात्यावरती तीनशे रुपये जी सबसिडी येत असते, तीनशे दोनशे जी सबसिडी येत असेल आतापर्यंत तुम्हाला जी मिळाली असेल ती तुमच्या बँक खात्यामध्ये ज्या येत असेल तेच खातं तुमचं आधार संलग्न आहे असं समजून जायचं. किंवा पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये येत असतील ते आधार आधार संलग्न आहे हे समजून जायचं. आता त्याच्यानंतर खूप साऱ्यांनी विचारलेलं आहे की नेमकं जॉईंट खातं चालतंय का, तर जॉईंट खातं चाल जॉईंट खातं हे चालत नाही. जॉईंट खात्याऐवजी तुम्हाला खाते नसेल तर खातं ओपन करून घ्या, कारण फॉर्म भरण्यासाठी एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्हाला खातं जर ओपन केलं तर तीन ते चार दिवसात नवीन खातं पुस्तक किंवा खाते नंबर बँकेचं पासबुक हे तीन चार दिवसात मिळते, ते तुम्ही तिथे अपलोड करायचं आहे. आता खूप साऱ्या जणांना असं म्हणणं आहे की आम्ही कागदपत्राचा फोटो काढतोय, तो ब्लर होतोय किंवा व्यवस्थित दिसत नाही, त्यांच्यासाठी आता कागदपत्र कसं अपलोड करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्हाला तुमची bank M P C I link आहे की नाही हे कसं बघायचं याच्यासाठी एक व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो किंवा या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ येईल, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता की तुमचं आधार कार्डची संलग्न कोणतं बँक खातं आहे ते कसं चेक करायचं आहे. तर आता कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे ते व्यवस्थित दिसले पाहिजे, ते व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे दिसले पाहिजे, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि तिथं ओकेन स्कॅनर असं स्कॅनर तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे. ते ओकेन स्कॅनर तुम्हाला तिथून डाउनलोड करायचं आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे. Oken cam scanner P D F scanner असं हे ॲपचं नाव आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही याला डाउनलोड करायचं आहे. नंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅमेरा ऑप्शन दिसेल. या कॅमेरा ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा जो डॉक्युमेंट असेल त्याचा फोटो काढायचा आहे आणि फोटो काढल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यू करा. इथे तुम्हाला तुमचा डॉक्युमेंट दाखवेल, डन करायचं आहे आणि डन केल्याच्या नंतर तुम्हाला जो डॉक्युमेंट तुम्ही आता फोटो काढला आहे त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तीन डॉट दिसेल, मोर दॅन, याच्यावर क्लिक करून इथे बघू शकता सेव्ह टू गॅलरी असं करायचं आहे. नंतर तुमचा तो गॅलरीमध्ये फोटो येऊन जाईल. आता त्याच्यानंतर जो ऑप्शन आहे तो म्हणजे मित्रांनो तुमचे आधार कार्डची मागची साईड आणि पुढची साईड ही तुम्हाला एकत्र कशा प्रकारे करायची, तर त्यासाठी तुम्हाला एक ॲप सांगतो, ते ॲप तुम्हाला घ्यायचं आहे. तर परत आपण प्ले स्टोअरला जाऊयात. प्ले स्टोअरला गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे ॲपचं नाव सर्च करायचं आहे पिक्सल लॅब. तर पिक्सल लॅब नावाचं ॲप्लिकेशन आहे, इथं बघू शकता. तर पिक्सल लॅब तुम्ही सर्च करायचं आहे किंवा याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही हे ॲप घेऊ शकता. तर तुम्हाला डाउनलोड केल्याच्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचे आधार कार्डचे दोन्ही बाजू तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. तर तुम्हाला त्यासाठी तुम्हाला इथे इम्पोर्ट फोटो याच्यावर क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट फोटोवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचे आधार कार्ड असेल किंवा राशन कार्ड असेल त्याची दोन्ही बाजू इथे घेऊ शकता, बघू शकता. अशा प्रकारे परत एकदा इम्पोर्ट करायचं आहे. नंतर दुसऱ्या आधार कार्डची पाठीमागची साईड किंवा राशन राशन कार्डची पाठीमागची साईड तुम्हाला घ्यायची आहे आणि ती इथे तुम्हाला अशी एका खाली एक लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे वरती सेव्हचं ऑप्शन दिसेल, इथे सेव्ह ॲज इमेज करायचं आहे आणि सेव्ह ॲज इमेज केल्यानंतर सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी या दोन्ही ॲपचा यूज करू शकता.
तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. अशाच इंस्टे इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझी लाडकी बहीण योजनेची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचले जाणार. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.